नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आपल्याकडे ही एक यादी आलेली आहे. बीड लोकसभा मतदारसंघातील विधानसभा निहाय मतदारसंघामध्ये कुणाला किती मतदान मिळालं याची ही यादी आलेली आहे. तुम्ही पाहू शकत असाल तर या यादीमध्ये गेवराई, माजलगाव, बीड, आष्टी, केज, परळी या विधानसभा क्षेत्रामधनं कुणाला किती मतदान झालं आहे, कुणाला किती लीड मिळाला आहे हे या विधानसभा निहाय मतदार यादीमध्ये देण्यात आलेलं आहे. तर सुरुवात करूयात, जाणून घेऊयात गेवराई लोकसभा विधानसभा मतदारसंघापासून. तर गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये 95,409 इतकं मतदान पंकजा मुंडे यांना मिळालेलं आहे. तर 1,34,505 इतकं मतदान बजरंग सोनवणे यांना मिळालेलं आहे. या ठिकाणी बजरंग सोनवणे हे गेवराई विधानसभा मतदारसंघामधनं लीडवरती राहिलेले आहेत. तर बीड लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण मतदान किती झालं आहे ते एकदा जाणून घेऊयात. तर पंकजा मुंडे यांना संपूर्ण बीड लोकसभा मतदारसंघात 6,77,397 इतकं मतदान झालं आहे. तर बजरंग सोनवणे यांना 6,83,950 इतकं मतदान झालं आहे आणि बजरंग सोनवणे यांना 6,553 मतदान हे लीडमध्ये राहिलेलं आहे आणि या 6,553 मतदानावरती बजरंग सोनवणे यांचा विजय झालेला आहे. तर गेवराई विधानसभा क्षेत्राचा विचार आपण केला, गेवराईमधनं बजरंग सोनवणे यांना लीड मिळालेला आहे. तर माजलगाव विधानसभा क्षेत्रामधनं जर आपण पाहिलं तर 1,05,648 मतदान हे पंकजा मुंडे यांना मिळालेलं आहे. या ठिकाणी बजरंग सोनवणे यांना 1,04,713 इतकं मतदान मिळालेलं आहे. तर या ठिकाणी अवघ्या काही हजार मताधिक्याने पंकजा मुंडे ह्या लीडवरती राहिलेल्या आहेत. तर बीड शहरातली जी पॉप्युलेशन आहे किंवा बीड विधानसभा क्षेत्रामध्ये पंकजा मुंडे यांना 77,605 इतकं मतदान झालेलं आहे. तर बजरंग सोनवणे यांना 1,39,917 इतकं मतदान झालेलं आहे. तर बीड शहरामधनं बजरंग सोनवणे हे मोठ्या फरकाने लीडमध्ये राहिलेले आहेत. तर मंडळी, बीड शहरामधनं बजरंग सोनवणे यांना लीड मिळालेलं आहे.
आष्टी विधानसभा मतदारसंघ. आष्टी विधानसभा मतदारसंघामधनं पंकजा मुंडे यांना 1,45,553 इतकं मतदान झालेलं आहे. तर बजरंग सोनवणे यांना 1,13,299 इतकं मतदान झालेलं आहे. तर आष्टी विधानसभा मतदारसंघामधनं पंकजा मुंडे यांना लीड मिळालेला आहे. या ठिकाणी आघाडी पंकजा मुंडे यांची आष्टी विधानसभा मतदारसंघामधनं झालेली आहे. तर पुढील आहे केज विधानसभा मतदारसंघ. 1,09,360 इतकी मतं पंकजा मुंडे यांना मिळालेली आहे. तर 1,23,158 इतकी मतं बजरंग सोनवणे यांना मिळालेली आहे. तर केज हा बजरंग सोनवणे यांचा होमग्राऊंड आहे आणि या ठिकाणी बजरंग सोनवणे यांना लीड मिळालेली आहे. तर 1,23,158 बजरंग सोनवणेंना आणि 1,09,360 इतकं मतदान हे पंकजा मुंडे यांना झालेलं आहे. साधारणतः 11,000पर्यंतची लीड या ठिकाणी बजरंग सोनवणेंकडे आहे. तर परळी विधानसभा मतदारसंघ. या परळी विधानसभा मतदारसंघामध्ये पंकजा मुंडे यांचं हे होम ग्राउंड आहे आणि निश्चितच परळी या विधानसभा मतदारसंघामधनं पंकजा मुंडे यांना लीड मिळणं अपेक्षित होतं. तशी लीड परळीमधनं पंकजा मुंडे यांना मिळालेली आहे. पंकजा मुंडे यांना 1,41,774 इतकी मतं मिळालेली आहे. तर बजरंग सोनवणे यांना 66,940 इतकी मतं मिळालेली आहे. साधारणतः अर्ध्यापेक्षा कमी अधिक प्रमाणात लीड हे पंकजा मुंडे यांना परळीतून मिळालेलं आहे. तर टपाल मतदान, टपालाचं मतदान हे 2048 इतकं पंकजा मुंडे यांना मिळालेलं आहे. तर 1418 इतकं मतदान बजरंग सोनवणे यांना मिळालेलं आहे. तर या ठिकाणी पंकजा मुंडे यांना टपालाच्या मतदानामध्ये लीड मिळालेला आहे. तर मंडळी, अशा पद्धतीनं परळीमधनं पंकजा मुंडे यांना लीड मिळालं आहे, तर केजमधनं बजरंग सोनवणे यांना लीड मिळालं आहे, त्यानंतर आष्टीमधनं पंकजा मुंडे यांना लीड मिळालं आहे, तर बीड शहरामधनं बजरंग सोनवणे यांना लीड मिळालं आहे. त्याचबरोबर माजलगावमधनं सामना हा बरोबरीत सुटल्यात जमा आहे, कारण 5648 आणि 4713 अशी वरची मतदान आहेत. साधारणतः एक 1001 मतांचं लीड या ठिकाणी पंकजा मुंडे यांनी घेतलेलं आहे. आणि गेवराईमधनं मात्र मोठा सेटबॅक हा पंकजा मुंडे यांना बसलेला आहे. साधारणतः 30 ते 40 हजारांच्या दरम्यान लीड या ठिकाणी बजरंग सोनवणे यांनी घेतलेला आहे. तर बजरंग सोनवणे यांच्यासाठीचा स्ट्रॉंग पॉईंट किंवा प्लस पॉईंट हा गेवराई मतदारसंघ राहिलेला आहे. त्याचबरोबर बीड शहर हे दोन मतदारसंघ म्हणजे गेवराई आणि बीड या दोनही भागांमध्ये बजरंग सोनवणे यांनी चांगलं लीड घेतलेलं आहे आणि त्याचाच परिणाम ते या निवडणुकीमध्ये विजयी झालेले आहेत. बीड शहरामधनं पंकजा मुंडे यांचं लीड कमी झाल्याचं पाहायला मिळालं आहे. साधारणतः या ठिकाणाहून 1 लाखापर्यंत मजल पंकजा मुंडे मारू शकतात असं जाणकारांचं म्हणणं आहे, परंतु या ठिकाणी 77 हजारापर्यंत त्या थांबल्यात. साधारणतः 20 ते 23 हजार मतदान बीड शहरातून त्यांना कमी मिळालं आणि ते कमी का मिळालं याची जर आपण कारणं शोधली तर निश्चितच बीड शहरामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा झालेली होती आणि या सभेमध्ये नरेंद्र मोदी यांनी मुस्लिम बांधवांच्या विरोधात काही वक्तव्य केलेली होती आणि त्या वक्तव्यांचा फटका या बीड शहरामधनं पंकजा मुंडे यांना बसला असं आता सांगितलं जाऊ लागलेलं आहे. तर मुस्लिम मतदार जे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी जोडून ठेवलेले होते ते मुस्लिम बांधव मतदार यावेळेस पंकजाताईंच्या सोबत राहिले नाहीत, ते बजरंग सोनवणे यांना त्यांनी मतदान केलं असा अंदाज बीड शहरामधनं काही ज्येष्ठ पत्रकार लावतात आणि त्यामुळे या ठिकाणाहून पंकजा मुंडे यांचं लीड कमी झालं आणि हाच महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी समोर आला. तर बीड शहर आणि गेवराई ही दोन ठिकाणं पंकजा मुंडे यांच्यासाठी सेटबॅकची राहिली. या ठिकाणाहून त्यांना कमी मतदान झालं आणि त्याचा परिणाम त्यांचा पराभव झाला असं आता सांगितलं जात आहे. तर 6553 मतांच्या लीडसह बजरंग सोनवणे बीड लोकसभा मतदारसंघातून विजयी झाले. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.